Hi guys, welcome back to our YouTube channel. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आता आपण सध्या आहोत खानदेशमध्ये आणि या ठिकाणी एक विशेष पदार्थ खूप प्रसिद्ध आहे, तो म्हणजे डाळबट्ट्या आणि त्याची रेसिपी कशी असते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. मित्रांनो, डाळबट्ट्या करण्यासाठी प्रमुख साहित्य आहे ते गहू आणि मका आणि आता ते दळून घ्यायचं आहे. ही आहे तुरीची डाळ. डाळबट्ट्यांबरोबर खाण्यासाठी आता ते शिजत घालायची आहे. हे बघा, तुरीची डाळ आता शिजत घालून दिलेली आहे आणि आपल्या मका आणि गव्हाचं पीठ हे दळून झालेलं आहे एकत्र. अजून नरम होण्यासाठी याच्यात सोयाबीन पण वापरतात, पण ते सध्या वापरलेलं नाही. अजून आहे या ठिकाणी सोडा खार आणि ओवा, मीठ, हळद. तर आता ते पीठ मळायचं आहे. बघा, ते टाकलं तर थोडासा सोडा खार, ही आहे हळद आणि चवीपुरते मीठ. आणि आता याला मळून घ्यायचं आहे.
अजून वावर
ओवारायला, सॉरी.
का आला?
बरोबर. हे बघा, अशा प्रकारे त्याला मळून घ्यायचं आहे. बघा, ते टाकलं आहे तेल आणि त्याला आता आपलं पूर्ण गव्हाच्या पिठासारखं मळून घेतलेलं आहे. हे बघा, पिठाचं असं करून घ्यायचं आहे, आपण चपातीसाठी करतो तसं. उंडे उंडे
चोप चपाट चपाट.
उंडे. हे बघा, आता बट्टा तयार करून झालेला आहे.
पाण्याला उकळी आलेली.
हे बघा, इकडे पाण्याला आता उकळी आलेले आहे आणि आता ते आपण उंडे केले होते ते याच्यात टाकून द्यायचे आहे शिजण्यासाठी. सर्वच्या सर्व त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आणि का कोणी गेलं?
काका काय कुठे गेले बाई? आता या शिजून बरोबर वर येईल.
हे बघा, आता ते शिजलेलं आहे आणि शिजलं का बरोबर वर येत आहे.
वर आला ना.
हे पाहू शकता कशा प्रकारे उकळा आला आहे त्याला.
हम्म, जराशी होऊन
आणि आता ते शिजलेलं आहे पूर्णपणे आणि त्याला काढून घ्यायचं आहे.
डाळ शिजलेली आहे.
हे बघा, तुरीची डाळ पण शिजलेली आहे. आता त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता त्या बट्ट्या गार होईपर्यंत आता डाळ शिजवून घ्यायची आहे. हे बघा, त्याच्यासाठी टोमॅटो चिरून घेतले आहे, इकडे लसूण, ही आहे डाळ. आता त्याला फोडणी द्यायची आहे. बघा, तेल टाकलं, तेल चांगलं गरम झालं का त्यात आता सर्व आधी टाकलेलं आहे मिरच्या, तर चांगलं ब तळून घ्यायचं आहे. त्याच्यात टाकलेला आहे लसूण, आता टाकलेला आहे टोमॅटो, त्याला एक जीवापर्यंत हलवून घ्यायचं आहे तेलात. बघा, आता टाकलेले वरून कोथिंबीर,
काय?
कढीपत्ता आणि आता वरतून टाकायचं आहे डाळ. बघा, आता डाळ शिजवून घ्यायची आहे. आता आपण उकडलेल्या बट्ट्या कापून घ्यायच्या आहे अशा प्रकारे. आता त्या तेलात तळायच्या आहे. तर आता इथे कापून घ्यायचं. हे बघा, तेलाला उकळी आली का तेलात मस्तपैकी तळून घ्यायचं आहे.
असं दाखव का?
हलवा साडू दी जरसा हलवा दी.
हे बघा, काही तळल्यात. तळल्यानंतर असा चांगला कलर येईपर्यंत तळून घ्यायचा.
कच्चे दाखवा, कच्चे दाखवा आणि शिजलेले दाखवा.
हा.
एवढ्या द्या पुरी
आपल्या बट्ट्या आता खाण्यासाठी तयार झालेल्या आहे. तर सर्वात आधी त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे अशा प्रकारे.
ताटात काढून देतो मी तुम्हाला. आहे काय भात? तुझ पप्पाला दाखव बघ ना.
आता आपण जेवण करण्यासाठी बसलेलो आहोत. हे बघा, चुरून घेतलं आहे. आता चोरून टाकायचे आहे डाळ.
मग
ते नका देव, ते नका देव, मगून गेल मा. थांबा थांबा.
नाही नाही, त्याच्यातच गहू जरा. हा.
बघा, ते तळलेलं तेल, त्याच्यासोबत लिंबू,
ते राहते.
चमचा घे.
या तळलेल्या मिरच्या
मालिक सांगा तेवढीच बरं का.
आणि कांदा, असं खमखमीत डाळबट्टी.